बरोबर इथे येईल ना.
नाही, मला काय झाला.
काय झालं?
येस.
हे काय?
दररोज दररोज व्यसन माणूस आहे, त्याच्यावर आज काय हेच काय कळणार तो. काय केलं माणसं व्यसन? मीठ देते काय माहिती का? कसं म्हणतो आता मीठच नाही टाकलं.
लाईव्ह परत चालू केले काय? नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार.
या जेवायला.
कोण?
दादासाहेब.
कोण आहे?
दादासाहेब आयडीचे दादासाहेब.
हो का? जेवण झालं?
जेवण झालं का दादासाहेब?
जेवण चालू, जेवायला.
जेवण करायला या.
तुला सांगावं लागत का वय बोलायचं? मी पण सांगायचं तेव्हा तू बोलणार पुढं.
दादासाहेब, जेवण झाले का? राणीताई, दादासाहेब.
आशाताई आल्या. आशाताई म्हणतात, तात्या भाऊ नमस्कार. नमस्कार आशाताई. आशाताई म्हणतात, लाईक डन, thank you. आशाताई म्हणतात, जेवण झाले का? चालू आहे, जेवायला या आशाताई. तुमचं झालं का जेवण? आशाताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आशाताई म्हणतात, विठ्ठल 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 विठ्ठल. आशाताई, तुमचं जेवण झालं का? आशाताई, जेवण झाले का? आशाताई म्हणतात, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद आशाताई. आशाताई म्हणता, हो, माझं जेवण झालं. हो का? आशाताई, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद आशाताई. आशाताई, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. मनापासून हार्दिक स्वागत तुमचं. आज काय भाजी केली आशाताई? आशाताई म्हणतात, मेथीची भाजी आणि भाकरी. हो का? छान छान आशाताई. 17. नमस्ते नमस्ते. या जेवण करा या आशाताई, आमचं जेवण चालू आहे, या जेवायला. आशाताई, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद.
तात्या भाऊ झोपले का? जेवण चालू आहे आशाताई, जेवण चालू आहे. सपोर्टिंग कमेंट <laughs> सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद.
संध्याकाळ झोपी लागते. तेव्हा झोपतो मी.
ते नाही झोपते 12-1 वाजत तर आशाताई. सगळ्यांच्या लायाची फेरी झाली ना मग.
सर्वांना झोपी लागते मी आणि मग झोपतो मी.
सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. 5 number like done. Thank you, thank you, thank you.
समजा बघावं लागत मला.
अशा म्हणतात गणपत दादा नमस्कार, गणपत दादा नमस्कार, गणपत दादा 5 नंबर लाईक डन. ताई साहेब म्हणतात तात्या भाऊ नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.
गणपत दादा, झालं का तुमचं जेवण? Like done, thank you. Ganpat दादा म्हणतात तात्या भाऊ नमस्कार.
नमस्कार. मला सर्वांची काळजी आहे जेवायला या. देवाला जेवढी काळजी नाही तेवढी मला काळजी तुमची.
वर्षाताई नमस्कार. वाघाचे सकाळी नमस्कार वहिनी साहेब नमस्कार, नमस्कार. वर्षाताई तुम्हाला पण नमस्कार. आशाताई म्हणतात वर्षाताई नमस्कार. गणेश दादा आशाताई नमस्कार.
मला झोपायचं नाही.
गणपत दादा तुमचं झालं का जेवण? गणपती दादा नमस्कार. आशाताई नमस्कार. वर्षाताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आशाताई का बाय बाय करणार? सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, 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 धन्यवाद. आशाताई म्हणतात झोपते आता. गणपत दादा म्हणतात तात्या भाऊ काय संध्याकाळ स्वयंपाक करत आहे काय?
अहो, जेवण करीत आहे.
जेवण जेवण. गणपत दादा डोकं खूप दुखतंय. आशा ताईंचं लई डोकं दुखतं. गॉगल लागलेला आहे का आशा ताई? गणपत दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. गणपत दादा, दादा स्वयंपाक करतात का?
गणपत दादा.
काय बाई यार.
बेसन. एवढी मोठी हस्ती का आणली?
आज
होय? गणपत दादा एवढी मोठी हस्ती का आणली मग? भाकरी करायला काय आणले हो?
बघा ना गणपत दादा काय म्हणतात. म्हणतात वहिनी काय आणली?
एवढी मोठी हस्ती का आलाय मग सांगा बरं.
गणपत दादा.
यांचे काय काय फायदे सांगा.
ते म्हणतात त्यांचं काय फायदा आहे बघा.
कोणचं?
माझं मग हस्ती म्हणजे काय?
तुम्ही सांगा. आशाताई सपोर्ट असं आशाताई असतात हा.
त्यांचे फायदे सांगा.
फायदे सांगा आशाताई.
त्या दररोज लवकर उठतात हा, सांगा ना. देवपूजा करतात, भाकरी करून देतात.
सर्वच करतो आशाताई हो.
यांचा फायदा सांगा.
आशाताई, फायदे सांगा पटा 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 गणपत दादा.
आपण नुसतं आयतं खातो यांच्या जो तीन टाइम दोन टाइम लाडू <laughs> ते नाही, दोन दिवस घेतली.
गणपत दादा म्हणता, पोट साफ करते माणूस, खरे बोलते. हाती म्हण समजते वजनदार माणूस.
सांगा.
सांगा पटा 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 गणपत दादा, आशाताई.
काय फायदे यांचे?
लगीन करून काय फायदा असं म्हणा ना डायरेक्ट.
हं?
त्यांना असं फायदे म्हणलं कोणचा फायदा काय करणार आहे? बोलून सांगितलं मग सांग त्यांना फायदा गणपत दादा, आशाताई.
लग्न करून काय फायदा म्हणजे? तसा मोकळा इकडे तिकडे हिंडत होता म्हणून बांधून टाकलं.
द्या तात्या भाऊंना असं.
होय.
चुकीचं माझ आमचे नामदेव बाबा व्हा पाहिजे.
असा इकडे
आशाताई म्हणतात नामदेव बाबा व्हा म्हणून.
होय. असा इकडे तिकडे हिंडत होता म्हणून कुठेतरी बांधून टाकला पेट.
बघा आशाताई कसं हसायला.
हं? पिवळा केला गडी.